अशी बारीक बारीक आहे ना ही कांद्याची पात कापून घेऊ. मस्त आहे कवळी कवळी.
आता आमच्या दोघी, आम्ही दोघी येलो होतो आज चारा बांधायला, तर आमच्या दोघींचा आज चारा बांधून झाला एवढा. आता आम्हाला जायचंय घरी. तर मग अजून
आज आम्हाला घरी जायचंय आणि आमचा जेवरीत चारा पण बांधून झालेला आहे. आणि आता काय भाजी करावं कुणू?
आपण काय करू आता, कांद्याची पात नेऊ, कांद्याची पात करू.
हा मग काय, हा चला ना.
तूच कर आज कांद्याची पात, मी तो काढते. चला आता
5 वाजलेले आहे आणि आज आम्हाला घरी जाऊन कांद्याची पात करायची. चला आपण कांद्याच्या वावरात जाऊया.
बघू आता. चला आता आपण आलेलो आहे कांद्याच्या वावरात. इथं मस्त या बँड पाशी मस्त हिरवी, इथं पाणी पण आहे, तिथं मस्त हिरवी हिरवी पात आहे. आपण कॉम्बो कॉम्बोच नको घेऊ ग, मग ते आपले कांदे लई दुबळकी होतील. हे साईड साईडची पात घे मस्त.
यंदा काय पाऊस पण नाही, त्याच्यामुळे कांदे पण काही चांगले नाही आपले. आणि पाऊस जर असतो ना याच्यापेक्षा भारी कांदे राहते.
मग आता पाऊस नाही, सगळं स्प्रिंकलरवर पाणी चालू आहे, नाही तर खालून पाणी असतं तर कांदे किती मस्त झाले असते.
यंदा पाऊस काही
आतापर्यंत चांगले असे मोठे कांदे झाले असते, बारीक बारीक कांदे स्प्रिंकलरना.
हा ना, पण तरी पाऊस नाही तरी कांदे बरे आहे दरची.
मग आता आपल्याला दरवर्षी 4-5 एकर कांद्याची सवय, या अर्धा एकर आपल्याला काय होणार आहे यंदा. मजा मजानं काढू आता काय घरच्या घरी कांदे. मग
आज भाजीला काही नाही, मम्मी कांद्याची पात घेऊन या म्हणलं पोरी हो, म्हणलं चला कांद्याची पात घेऊन जाऊ.
मग काय बरं आहे, कवळी कवळी घे फक्त, मस्त पटकन शिजन बी आणि मस्त लागते कवळी कवळी.
चला तर आपण कांद्याची पात पण घेतलेली आहे आणि मस्त पैकी आता घरी गेलं का ताजी ताजी कांद्याची पात करू. पोरं पण लय येड्यावानी करते ना आता, दोन्ही दोन्ही पोरं उठलेले असन मम्मीला लय येड्यावानी करते ती शंभून सुन बापडी. चला आता आपण घरी जाऊ. तर आता आम्ही वावरातून पण आलेलो आहे जेवारी बांधून आणि आता चहा पाण्याचं पण झालेलं आहे. आता वाजले असून 6. आम्हाला कांद्याची पात करायची ते. आता हे पात चूल पण पेटलेली आहे इकडं आणि कांद्याची पात आपण कापू. ही आम्ही कवळी कवळी मस्त कांद्याची पात आणली ती आणि ही कांद्याची पात आहे ना कापून घेऊ. वारं पण लय सुटलं आणि आज वारं लयच आहे तसं पण. हे पोत आतरिली ना कांद्याची पात याच्यावर ठेवून घेते आणि कांद्याची पात तिथं कापते मी. भाजीला पण काही राहत नाही आता. बाजार येईल शुक्रवारी, आता आता 2-3 दिवसांनी बाजार येणार. आज बुधवारी, अजून 2 दिवसांनी बाजार येईल. मग चला आता कांद्याची पातच करू. ही अशी कांद्याची पात कापावं लागते.
अशी बारीक बारीक आहे ना ही कांद्याची पात कापून घेऊ. मस्त आहे कवळी कवळी. आणि कांद्याची पात आहे ना एकदम मस्त लागते खायला, एकदम भारी लागते. चला आता कांद्याची पात पण कापून झालेली आहे आणि कढई ठेवू आपण याच्यावर चुलीवर आणि शेंगदाणे ते भाजून घेऊ.
शंभू मागं सरक ना तू दादा.
ही कढई ठेवली आपण इकडं.
अरे तू शंभू शंभू शंभू.
वारं पण लई. शंभू पण लई येड्यावानी करू राहिले इकडं. शंभू पण इकडं आलेला आहे, चांगलं खेळू राहिला.
तू खाली पडन.
माती खातो दादा.
शंभू तिकडे जाय, संपापडी शंभू घेऊन तिकडे जाय बरं. तुम्ही दोघ तिकडे खेळा ग, जा बरं.
सोनपापडी तिकडे जाय, शंभून तू तिकडे खेळा.
पान उभं राहायला पोरायला त्या तो तुझ्याकडे आला पाहिजे.
चांगलं उभा राहतो आता. आणि ही शेंगदाणे आहे ना, आपण एवढे शेंगदाणे घेतलेले आहे कांद्याच्या पातीसाठी आणि शेंगदाणे भाजून घेऊ आपण इथं. शंभू इथं पाहिजे तू, शंभू इथं पाहिजे पिल्लू, इथं व्हाय ना. शंभू पण लय येड्यावानी करतो आणि आमचे पप्पा पण तिकडं गायापाशी उभा आहे, काही तर करते.
सोनपापडी तू जाय आपल्या गाय पैसे जाय तिकडे जाय बरं, जाय बरं.
इकडं शेंगदाणे पण भाजले आता चांगले. आणि आज वारं पडले पण लई राहिली.
त्याला ना बारीक काढ नको.
मम्मी पण तिकडे आरती चाललेले आहे आता शंभूला आणि सोनपापडी चुकंडा लावून. या सोनपापडी पण आमची कशी पळू राहिली आता मम्मी माग. आणि मम्मी एकटे चालले ते आज मंदिराकडं. हे शेंगदाणे अशी भाजू राहिली आता. हे वारं लई तिकडे तापली नाही चांगली.
त्याला ते
शेंगदाणे चांगले भाजले आता. शेंगदाणे खाली काढून घेऊ आपण. मी शेंगदाणे असे काढलेले आता. जर आता आपण कांद्याची पात टाकून घेऊ याच्यात. वारं लय आज एक तर चुला लय धुपू राहिली इथं खाली.
बरं आहे का?
एक दोन पळ्या तेल टाकलेलं आहे आता याच्यात. आणि वारं लय इथं चुला लय धुपू राहिली आज. त्यात आता टाकायचे जिरे. कढईत आपण नाही आज चांगली, वारं लई. आणि कांद्याची पात आहे ना काही धुवा नाही लागत, ती कवी राहते ना, धुतली ना ती कांद्याची पात जर परतायला टाकली ना लय असं पाणी पाणी सुटत तिला. अजून ती असं लई चिकदाळ्यावानी होती, कशी होती म्हणून तर पाण्यानं आहे ना दूर पण नाही घ्यावं लागत कांद्याची पात. नुसती तेल टाकायचं, जिरे टाकायचे आणि कांद्याची पात कापून टाकून द्यायची.
तेल बी तापलं आता आणि याच्यात हे अशी 1-1.5 चमचा जिरे टाकू आपण. जिरे टाकले, जिरे चांगले लाल लाल झाले का मग कांद्याची पात टाकून घेऊ.
कुठे गेली?
जिरे पण चांगले लाल झाले आता. हो, कांद्याची पात आणि लागत तशी मी कोरडी टाकून देऊ राहील त्याच्यामध्ये. कांद्याची पात टाकून दिली आता सगळी मस्तपैकी. आणि हिला आता चांगलं हलवून घेऊ आणि चांगली परतली का चांगली व्यवस्थित लागल. वारं लय बे आज, आज वाऱ्याला काय झालं तुला बाई? सोनपापडी, अय सोनपापडी. आणि तुला कांद्याची पात खायची बाई? हा नाही तुला आवडती ना?
नाही आवडते ना तुला कांद्याची पात?
तेव्हा आता शंभू तर कच्चीच खातो, तेव्हा लय येडा आहे.
शंभू तर कच्चीच कांद्याची पात खात होता आता. पाट्यावरच वाटावं लागणार, लाईट नाही.
आणि लाईट नाही बाई आता पाठीवरच वाटावं लागत.
तू आता मसाला पाट्यावरच वाटावं लागणार तुला.
जाळ कमी करू मग कशी कांद्याची पात व्यवस्थित परतात. आणि हिला लय जाळ असलं तर तिची अशी करपटवानी चांगली सगळी कढई लागून जाईन खाली. आपण आहे ना आता मसाला काढून घेऊ. आणि कांद्याची पात काय सोपी, नुसतं हे करायचं त्याला शेंगदाणे, मीठ, मिरची आणि जिरे आणि लसूण एवढंच टाकावं लागत तिथला कांद्याची पात फक्त. जाळ आता एकदम कमी केला आणि आता चला आपण मसाला काढून घेऊ. आता पात पण टाकलेली परतायला आणि आज लाईट पण नाही, मग आपल्याला पाट्यावर मसाला वाटायचा आता. म्हणजे पाट्या धुवून घेऊ राहिले आणि पाटीवरती कांद्याची पाटले ना एकदम भारी लागते. पाटा धुतला आता चांगला मस्त की. पाटामध्ये ना मिरच्या, लसूण, जिरे एवढे शेंगदाणे घेतलेले, मीठ पण टाकलेले. मसाला वाटून घेते आता मस्त की. एकदम मिरची बारीक करून घ्यायला ती पण आता वाटून झालेलं आहे आणि ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आपली तिकडं कांद्याची पात पण चांगली परतली. कांद्याची पात पण चांगली परतली आता मस्तपैकी आणि मसाला बी वाटून झालेला आहे. आता मी त्याच्यात मसाला टाकून देते.
आपल्याला जेवढा रस लागतो तेवढा आपण वाढवू बी शकतोय. आणि मी मीठ आहे ना एकदा परताच्या टायमाला एक चमचा टाकला होता आणि आता मसाल्यामध्ये एक चमचा टाकला. अजून थोडं पाणी टाकी ते आणि मग व्यवस्थित पात होऊन जाईल. पण आता याच्यामध्ये मसाला बी टाकलेला आहे आणि चूल चांगली पण चालू आहे. आणि आपण जेवढा लावतो तेवढा रसा वाढवू बी शकतो याच्यामध्ये. आणि 5 ते 10 मिनिटामध्ये कांद्याच्या पातीला चांगली उकळी येईल. आणि जाळ जर चांगला घातला ना याच्यामध्ये तर लगेच उकळी यायला लागलेली. जाळ पण चांगलं चालू आहे. वाऱ्यामुळे ना चूल पहिल्यांदा चांगली चालत नव्हती, पण आता व्यवस्थित चालायला लागलेली. कांद्याची पात म्हणजे चांगली लागती, कवळी कवळी कांद्याची पात होती आणि पाट्यावरचा मसाला सुद्धा होता, तर कांद्याची पात व्यवस्थित लागला चांगली मस्त होईल. चला तर आपली कांद्याची पात पण झालेली आहे आणि आता आपल्याला बाजरीची भाकरी करायची आहे. कांद्याची पात आणि बाजरीची भाकरी एकदम भारी लागते खायला. आणि कांद्याची पातीचा video जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कांद्याची पातीचा video कसा झाला तो कमेंटमध्ये सांगा.